राज, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय झालं आमचा सगळा आधार गेलेला आहे आमचं कुटुंबाचा प्रमुख गेला राष्ट्रवादी परिवार परिवाराचा प्रमुख गेला अचानक असा इतका महाराष्ट्रामध्ये जीवतोड काम करणारा नेता पहाटे चार वाजता उठून सगळ्या समाजाकरता दिवसरात्र दिवस रात्र काम करणारा नेताच्या जा पद्धतीनं जाईल असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं घडलं आज आस... आज सगळ्या नुसता तो अजितदादाचा परिवार नव्हता महाराष्ट्र त्याच्याकडे बघत होता उद्या तर मुख्यमंत्री महाराष्ट्राचा वरून स्वप्न बघत होतो अचानक कायक बातमी आली अगत सगळ सगळं कोच सगळ्यासारखं सगळं याच्यातून याच्यातून त्यांचा परिवार राष्ट्रवादीचा उभ्या महाराष्ट्रातला परिवार धक्क्यातून तो या धक्क्यातून सगळ्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातील दादावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांनी सावरलं पाहिजे या उद्या महाराष्ट्रातील विकासाचा गाडा थांबतो का काय दादा तुम्ही असं कसं काय केलं एवढ पाठे उठून तुम्ही सकाळी सकाळी एवढं कसा याची एक्झिट होईल या महाराष्ट्राचं नाही देशाचं नुकसान झालं इतकं चांगलं काम करणारा मेहनती माणूस मिळलेला आहे पुन्हा मिळलेला आहे या महाराष्ट्रामध्ये पुन्हा असा नेता आहे माझा परिवार आणि माझ्या सगळ्या जिल्ह्याच्या वतीनं तुम्हाला श्रद्धांजली अर्पण करतो झालं